जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संजय गांधी निराधार योजनेबद्दल. खूप दिवस झाले लोक विचारत होते की पैसे कधी येणार. आता तुम्हाला सांगते की संजय गांधी निराधार योजनेचे पैसे सुरू झालेले आहेत. हप्त्याचे वाटप प्रशासनाने सुरू केलेले आहेत आणि लाभार्थ्यांना हप्ते क्रमाने त्यांच्या मिळत आहेत. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि दिव्यांग लोकांसाठी आहे. काही दिव्यांग लाभार्थ्यांना ज्या रकमेची अपेक्षा होती ती पूर्ण मिळाली नाही. उदाहरणार्थ, ज्या दिव्यांग बांधवांना 2500 रुपये मिळणार होते त्यांना फक्त 1500 रुपये आले आहेत. अशा परिस्थितीमध्ये काय करावे ते महत्त्वाचे आहे. जर तुमच्या हप्त्याची रक्कम कमी आली असेल किंवा पैसे आले नसतील तर तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन आपली eKYC पूर्ण करा. यामुळे तुमची माहिती बँक खात्याशी योग्य प्रकारे जुळली जाते आणि पुढच्या हप्त्यामध्ये कोणतीही अडथळा येत नाही. मित्रांनो, तुमचे बँक खाते चालू आहे की नाही हे तपासून घ्या. तसेच आधार कार्ड, बँक पासबुक, दिव्यांग कार्ड किंवा इतर ओळखपत्रे घेऊन जायला विसरू नका. प्रशासनाने सांगितले आहे की हप्ते क्रमाने वाटप केले जात आहेत, त्यामुळे थोडा वेळ लागू शकतो. 2-3 दिवसांमध्ये तुमचे पैसे येतील. जर बँक किंवा तहसील कार्यालयामध्ये काही तुम्हाला समस्या आली तर तुम्ही मंत्रालयाच्या हेल्पलाईनवर कॉल करून मार्गदर्शन घेऊ शकता. एकदा तुमची माहिती अपडेट झाल्यावरती पुढील महिन्यामध्ये पैसे मिळवण्याची शक्यता जास्त आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा की या योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम फक्त बँक खात्यामध्ये पाठवली जाते, कधीही थेट रोख पैसे मिळत नाहीत. ही माहिती वापरून तुम्ही तुमच्या हप्ते व्यवस्थित मिळवू शकता. मित्रांनो, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना देखील हा व्हिडिओ पाठवा जेणेकरून त्यांना सुद्धा हा व्हिडिओ उपयोगी वाटेल. आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.